आज साडेपाच वाजता प्रचाराची सांगता होत आहे, प्रचार संपत आहे. लातूर महानगरपालिकेसाठी पंधरा तारखेला मतदान आहे आणि आपण आत्ता या प्रभागामध्ये जिथं आहोत ते अपक्ष उमेदवार आहेत, जनता पॅनल म्हणून त्यांनी उभं केले. नेमकं त्यांना हे पॅनल का उभं करावं लागलं? खरं तर अं, काय सांगाल, हे पॅनल उभा करायची का गरज पडली तुम्हाला?
पॅनल उभा करायचं म्हणजे आता अ, बघायला गेलं तर अ, पक्षाला तिकीट मागितलं, पक्षानं तिकीट दिलं नाही.
कुठल्या पक्षाला मागितलं होतं?
भारतीय जनता पार्टीला तिकीट मागितलं होतं, त्यांनी दिलं नाही.
बर. हं. हं.
दिलं नाही, त्याच्यात आर्थिक व्यवहार होता भरपूर. म्हणून आम्ही असं ठरवलं की मग पुन्हा आपण आम्ही फॉर्म तर भरला होता, भारतीय जनता पार्टीचाच फॉर्म भरला होता, पण आमचा फॉर्म हा ए बी फॉर्म लागला नाही, आमचा फॉर्म पडला अपक्ष.
ए बी फॉर्म लागला नाही. हं.
अपक्ष पडल्यानंतर आमची इच्छा नव्हती लढायची अशी काही, पण ज्यावेळेस लोक म्हणले नाही तुम्ही थांबावं लागते, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही थांबा, आम्ही बघतोच सगळं.
हं, हं. हं. बर, कशासाठी लोकांनी थांबायला सांगितले तुम्हाला?
हम्म. कारण काम आम्ही जे मी जे काम केलेलं आहे गेल्या पाच वर्षामध्ये, मागच्या काळामध्ये जे काही काम केलेलं आहे त्याचा विश्वास, मानसिकता, कुणाला असा काही त्रास नाही आपल्याकडून कसल्याच प्रकारचं.
हं. हं. हं.
अं, मी भरपूर कामं केलेली आहेत.
काय कामं केलेली आहेत मागच्या पाच वर्षात?
आता ह्या समोर बघताय हा रस्ता माझ्याच काळामध्ये झालेला आहे.
हं, हं.
पूर्ण ड्रेनेजचे कामं असतील, नालीचे, गटरीचे कामं माझ्याच अं, बा- वेळेस झालेली.
हं, हं. हं.
हम्म.
लोक काय सांगतायत आता मग, कसा प्रतिसाद आहे लोकांचा?
आणि लोकांचा प्रतिसाद खूप छान होता.
हं. आता दोन दिवसावर मतदान आहे, काय सांगाल लोकांना?
हा, पंधरा तारखेला मतदान आहे, तर येणाऱ्या पंधरा तारखेला कुणाच्याही कसल्याही भूलथापाला बळी न पडता जनतेनं अ, सिलेंडर, नारळ, शिट्टी आणि रिक्षा या चारही चिन्हासमोरचं बटन दाबावं आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा, हीच विनंती.
हं. हं. बरं, अ, आपण पाहिलं की त्यांनी सांगितलेलं आहे की अ, खरं तर त्यांना तिकीट इतर पक्षाकडून मिळालं नसल्यामुळे त्यांना हा- हे पॅनल करावं लागलं. आपल्यासोबत भाऊ भाऊ काय सांगाल, एवढे धनदांडगे लोक आपल्यासमोर असताना निभाव लागेल आपल्या?
आहे ना. निभावाचं कसं आहे, मतदारा मतदार आमच्या पाठीमाशी आहे खंबीरपणे आणि सर्व मतदारांनीच आम्हाला इलेक्शनला थांबा असं म्हणल्यानंतरच आम्ही त्याच्यामध्ये उडी घेतलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता पाच तारखेपासून अं, प्रभागामध्ये आम्ही सगळ्या गल्लोगल्ली फिरतोय.
हम्म.
अं, मंत्रीनगर असेल, मोरेनगर असेल, कॉईलनगर आहे, कॉईलनगरची झोपडपट्टी आहे, बोधेनगर आहे, गजानन नगर मा नगर आहे, विवेकानंद हॉस्पिटलचा काही भाग आहे, सिग्नल कॅम्पचा थोडा भाग आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या सगळ्याचं म्हणणं आहे की बा तुम्ही इलेक्शनला थांबा आणि तुमचा जो स्वभाव आहे आम्ही तुम्हाला मतदान करतो.
हम्म. हम्म. बरं, कुठल्या समस्या आहेत प्रभागामध्ये प्रामुख्याने?
हं. त्यांच्या प्रभागामध्ये आणखी भरपूर अ, समस्या येतात.
काय आता आम्ही कॉईल नगरची झोपडपट्टी जर बघितली तर मी एका महिलेच्या घरी आज सकाळी गेलो.
काय आहे? हम्म. हम्म.
अं, भाऊ या की भाऊ या की घरी म्हणले त्यांनी, चहा करता तुम्हाला म्हणले.
हम्म. हम्म.
तर मी म्हणलो "बा, तुमचं घर तर बघू द्या."
हम्म.
आणि घर बघायला सुरू झालं की घर संपलं.
हम्म.
हां हां म्हणजे त्याच्या घरामध्ये पलंगसुद्धा ठेवायला जागा नाही. एकावर एक टाक्यावर टाक्या ठेवून त्यांनी त्याचा संसार मांडलेला आहे. हं.
आता हे काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल, खूप मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करत आहे.
हं. नाही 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 पैसा खर्च अं, चालू चालूच असते त्यांचं. ते लोक दबावाखाली आहेत आता.
हम्म. हम्म.
आता मी सकाळी गेलो होतो, हं. नगरसेवकाच्या घराच्या बाजूलाच गेलो होतो, तर तिथं लोक म्हणजे एकूण एकाला असं बोलणं झालं.
हम्म. बर.
हां, तर त्यांना आव्हान केलं मी किंवा ही जी लोकशाही आहे, ह्या लोकशाहीचा उत्सव आहे मतदान म्हणजे, आणि त्याच्यामध्ये तुम्ही असं आनंदानं उल्हासानं राहा, चेहरे असं पाडून घेऊ नका.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
तुम्हाला मतदान कुणाला करायचं त्याला करा.
त्याला करा, पैसे घ्या त्यांचे.
काय लोकशाही आहे, काय पैशाचं बोललो नाही. तुम्हाला काय करायचे ते करा, कुणाला मतदान करायचे ते करा, पण असे तोंड डाऊन करून येऊ नका. असं मोठ्यानं हसत खेळत राहावा गल्लीमध्ये.
हम्म. हम्म.
आज काय आम्ही पंधरा सोळा जण उभारला म्हणलं, आम्ही तुम्हाला मागायला चालाव.
हम्म. बरोबर.
आमच्याकडं सध्या तुम्हाला द्यायसारखं काही नाही, आणि आमच्याकडंच काही नाही तर तुम्हाला आम्ही काय देणार आहोत.
बरोबर.
तर तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद आम्हाला द्या, आम्ही तुमचे कामं निश्चित करू, येणाऱ्या काळामध्ये तुमचे कामं पूर्ण करू.
बरोबर. हम्म. येणाऱ्या काळात. येस. तर काय सांगाल, काय परिस्थिती आहे एकंदरीत, महिलांमध्ये काय वातावरण आहे, तरुणांमध्ये काय वातावरण?
महिलांमध्ये जर वातावरण बघितलं तर सध्या जो महिलांचा प्रतिसाद आहे, आम्ही जेव्हा फिरतो कॉलनीमध्ये तेव्हा महिलांचा प्रतिसाद असा आहे की ठीक आहे ना, म्हणजे वेल एज्युकेटेड जर मेंबर्स पुढे जात असतील तर ते क- आपला विचार करतीलच.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्ही चौघही जे पॅनलमध्ये आहेत ते सगळे एज्युकेटेड लोक आहेत.
हम्म.
मग त्याच्यामुळे त्यांना महिलांचं असं म्हणणं आहे की ठीक आहे आपल्यापैकी, आणि जेव्हा तुम्ही पुढे जाल तेव्हा महिलांचाही विचार करा. महिलांना अ, ज्या काही महिला आहेत त्या बेरोजगार आहेत, कुठल्या तरी रूपातून त्यांना आपण एक छोटे मोठे बिझनेस जसं की लघु उद्योग, बचत गटाचे वगैरे असतात, तर त्या मार्फत आपण त्यांना उद्योग सुरू करून देऊ शकतो.
हम्म. बर, तर याच्या अगोदर निवडणूक लढवली का तुम्ही?
नाही, पहिलीच आहे. मी सर्वसाधारण महिला आहे.
पहिलीच आहे. काय अनुभव सांगाल?
अनुभवावरनं सांगते मी, म्हणजे प्रतिसाद खूप छान भेटतो महिलांचा आम्हाला. वा- प्रत्येक महिला आम्हाला आदराने म्हणजे बोलतात.
हम्म.
परत म्हणजे आमच्या समस्या आम्ही अं, म्हणजे नंतरच्या समस्या तुम्ही सोडवा.
हम्म. म्हणजे आमच्या समस्या तुम्ही, आम्ही तुम्हाला मतदान दिल्यावर सोडवा, हा, असं सांगताय.
हा हा. हो, आणि म्हणजे प्रतिसाद सर्वांचा खूप छान आहे आमच्यासाठी.
बरं, निवडून याल?
हो.
अ, आपण पाहिलं की प्रभाग क्रमांक सोळामध्ये हे जे अपक्ष पॅनल आहे, अ, अतिशय सामान्य लोकांचं हे पॅनल आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आमच्याकडे पैसा नाही, काहीच नाही, परंतु तुम्ही मतदान दिल्यानंतर तुमची कामं सोडवण्यासाठी आम्ही चोवीस तास तत्पर राहू असं त्यांनी सांगितलेलं आहे. News Loknayak, Ramesh Shinde, Latur.